निलडोह देवी शाळेचा विज्ञानात डंका. कचऱ्यापासून गॅस व वीज निर्मिती प्रकल्पाने तालुक्यात अव्वल क्रमांक पटकावला. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, नगरपंचायत निलडोह देवी या जुन्या निलडोह येथील विद्यार्थ्याने तालुका स्तरावर विज्ञान क्षेत्रात मोठे यश संपादन करत शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी the radiant school, Junewadi येथे आयोजित त्रेपन्नाव्या तालुकास्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शनी मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रदर्शनीत हिंगणा तालुक्यातील जिल्हा परिषद तसेच विविध खासगी शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. इयत्ता सहावीतील विद्यार्थी आयुष राजेश पाले याने कचऱ्यापासून गॅस आणि विद्युत निर्मिती या अभिनव व पर्यावरणपूरक प्रकल्पाच्या माध्यमातून उच्च माध्यमिक इयत्ता सहावी ते आठवी गटात प्रथम क्रमांक पटकावला. विशेष बाब म्हणजे आजच्या कचरा व्यवस्थापन व ऊर्जा संकटाच्या पार्श्वभूमीवर आयुषने सादर केलेला हा प्रकल्प अत्यंत उपयुक्त, वैज्ञानिक दृष्टिकोनातून परिपूर्ण आणि भविष्याचा वेध घेणारा असल्याचं परीक्षकांनी नमूद केले. या प्रकल्पासाठी विज्ञान शिक्षिका विद्या अजय गणवीर यांनी योग्य मार्गदर्शन करून विद्यार्थ्याला संशोधनात्मक दृष्टी दिली. या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा योगेश्वरीताई बोपचे, शाळेचे मुख्याध्यापक श्री तुषार करपे तसेच शिक्षक वृंद आणि आयुषपाल व मार्गदर्शक शिक्षिका विद्या गणवीर यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. या यशामुळे निलडोह देवी परिसरात आनंदाचं व अभिमानाचं वातावरण निर्माण झालं असून ग्रामीण भागातील विद्यार्थी वैज्ञानिक क्षेत्रात भरारी घेऊ शकतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. ग्रामीण शाळेतील विद्यार्थ्यांची ही कामगिरी इतर विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरणारी आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मणराव घवघवे.